नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. हल्लीच्या मुली म्हणजे अवघड काम आहे. महाराष्ट्राचे मंत्री पंकजा मुंडे यांचे यांचे पी ए अनंत गर्जे, या अनंत गर्जे यांच्या पत्नीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे, स्वतःला संपवलं आहे. मुंबईतल्या वरळीतल्या स्वतःच्या राहत्या घरीच तिने स्वतःला संपवलं. जे या फेब्रुवारीमध्ये दोघांचं लग्न झालं होतं. यंदा लग्नाला पंकजा मुंडे जातीने उपस्थित होत्या. पंकजा मुंडे अनंत अनंत गर्जे यांना मुलासारखं मानतात. कित्येक वर्षापासून अनंत गर्जे त्यांच्यासोबत आहेत, काम करतायत. त्यात हे असा अचानक लक्षात आलं आणि त्यामुळे खळबळ आहे, म्हणजे शोककळा आहे. पंकजा मुंडे यांनी बीडमधील आपले सारे कार्यक्रम रद्द केले आहेत. आता अनंत गर्जे यांची पत्नी म्हणजे ती डॉक्टर गौरी गर्जे यांची पत्नी डॉक्टर होती. के ई एम रुग्णालयात, मुंबईत मुंबईतल्या के ई एम रुग्णालयात डॉक्टर होती. आता ते राहत्या घरी तिने स्वतःला संपवलं, त्यामुळे आता कुटुंबियांना संशय आहे, त्यामुळे पोलीस पोस्टमार्टम करतायत, त्यामुळे बॉडी तिकडेच आहे. अवघ्या दहा महिन्यात त्या पोरीने असं कोणतं पाऊल, असं काय झालं की की त्या पोरीने एवढं टोकाचं पाऊल उचललं असावं, म्हणजे हळहळ व्यक्त केली जात आहे. म्हणजे गौरीच्या कुटुंबियांनी, गौरीच्या घरच्या माहेरच्या लोकांनी या मृत्यूबद्दल संशय व्यक्त केला आहे. संशयास्पद मृत्यू आहे असं त्यांचं म्हणणं आहे. गौरीचे मामा, गौरीच्या मामाला तर वेगळा संशय आहे.
गौरीच्या मामाला वेगळा संशय आहे. त्याचं म्हणणं असं आहे की हा अनंत गर्जे तिला छळत होता, तिचा छळ करत होता. अनंत बाबत काही गोष्टी तिला समजल्या होत्या गौरीला. गौरी हुशार मुलगी आहे, डॉक्टर आहे, तिला समजलं होतं ते. अनंतचं बाहेर अफेअर्स चालू होतं, ते कळल्याने ती पोरगी अस्वस्थ होती गौरी. साहजिक आहे, नवीन नवीन लग्न झालं आणि आपला नवरा नवऱ्याची बाहेर भानगड आहे म्हटलं कुठलीही मुलगी अस्वस्थ होणार. ही संवेदनशील मुलगी होती असं दिसतंय. गौरी संवेदनशील असावी, कारण तिने ते मनाला लावून घेतलं आणि स्वतःला संपवलं. म्हणजे शोकांतिका आहे. म्हणजे पंकजा मुंडे यांच्या सहवासात राहून अनंत गर्जे हे असे वागले, हे म्हणजे विश्वास बसत बसत नाही. पण ते झालंय आता. गौरीचे मामा म्हणतात गौरीच्या लग्नासाठी बापाने साठ लाख रुपये खर्च केले, सिक्स झिरो, म्हणजे धुमधडाक्यात लग्न लावून दिलं. सुरुवातीचे दोन महिने बरे गेले, नंतर अनंताने तिला छळायला सुरुवात केली. आता एवढं जर माहित होतं की हा छळतोय तर लगेच हालचाल करायला पाहिजे. म्हणजे बाहेरच्यांनी काही म्हणजे अनंताशी बोलायला पाहिजे, पोलिसात तक्रार करायला पाहिजे, काहीतरी हालचाल करायला हवी होती माहेरच्यांनी. पण माहेरचे काही बोलले दिस दिसत नाहीत कुठं. आज सकाळी त्यांना, आज काल रात्री त्यांना निरोप मिळाला, त्यामुळे ते तसेच ते निघाले तिकडून. तर त्यांनी आरोप केलेला आहे की पोरीची हत्या झाली, हत्या करण्यात आली म्हणून गंभीर आरोप केला आहे. आता पोस्टमार्टम करतायत पोलीस. पोस्टमार्टममध्ये नेमकं काय प्रकार झाला ते लक्षात येईल, सत्य लक्षात येईल. त्यानंतर या बाबतीत नेमकं काय ते सांगता येईल. परंतु जे झालं ते फार भयंकर आहे. पण अनंत गर्जे म्हणतो, मी हिने गळफास लावून घेतला तेव्हा मी घरी नव्हतो, मी बाहेर होतो.
तर नेमकं काय झालं ते तर पाहावं आपण, परंतु एक एकूणच प्रकार चिंतेचा आहे. सत्य काय आहे ते बाहेर येईल.